सच में तू इतना लकी है साले.
मेरा सारा जिंदगी का लक इसमें यूज हो गया, अब इसके आगे कोई लक नहीं मिलने वाला मेरे को.
हाँ, अब इसके आगे कुछ नहीं है.
I use the.
भाई, एवढे काउंटर आहेत, काय कळत नाही. एका जागी गेलो तिथनं हाकललं, आता दुसरीकडे चाललोय. आहे का इकडे? नुसतं दूर दूर दिसतोय, काय विषय?
स्कॅन करणे ते.
कसं बरोबर इकडे बरोबर कसं पण
कधी कसा पण तुमचाच आहे. वॉच, टी शर्ट सगळं तुमचंच आहे.
थांबू का? हे बघ काय येते. हेल्मेट पाहिजे, हेल्मेट.
हेल्मेट नाही, कट झालाय.
कुठला का हो? आहे ना तिथे हेल्मेट. हो, हे चिटिंग आहे. Spirit of Independence Day ride. तर मी सुद्धा चाललोय आज Independence Day निमित्तच्या राईडला. कारण रात्री मला शॉपवरून यायला भरपूर लेट झालं, त्यामुळे आज सकाळी मला कळलं की माझ्या बाईकमध्ये तर हवाच नाही आहे. तर आता निघालो आहे मी घरापासून आणि खूप कमी स्पीडने मी चाललो आहे, कारण की हवा नाही आहे बाईकमध्ये. ठीक आहे, ट्यूबलेस टायर आहे, तेवढं चालून जातं आपलं. आधी मला शोधायचं कोणीतरी पंक्चरवाला, जेणेकरून मी माझ्या बाईकमध्ये हवा रिफिल करू शकतो. आणि मला पेट्रोलसुद्धा रिफिल करायचं आहे, अजिबात नाही आहे पेट्रोल. आणि येस, 5 वाजता उठलो मी आज राईडसाठी. राईड जास्त काही लांब नसणार आहे, बस लोणावळ्यापर्यंतची राईड आहे, शीतलदा ढाबा. ॲक्च्युली हा इव्हेंट आहे, तर तो इव्हेंट तिथे आहे, तिथे आपल्याला पोचायचं आहे. आणि मीटिंग पॉईंट आहे आपला बानेर इराणी कॅफे. तर माझ्या घरापासून हार्डली 15-16 किलोमीटर आहे. पण आता मी भोसरीवरून चाललो आहे, जेणेकरून जो आपला रायडिंग ग्रुप आहे तो सगळा रायडिंग ग्रुप आपल्याला भोसरीमध्ये भेटणार आहे आणि काही आपल्या मीटिंग पॉईंटला भेटणार आहेत. तर यस, मी आता पहिले भोसरीत चाललो आहे, तर पोहोचूया तिथे. पण त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कसं काय व्हिडिओ. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि येस, सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यार, ब्लॉग तर मी सेम डे शूट करतो, पण सेम डे एडिट करून मला पोस्ट करायला होत नाही, कारण की यार आपला बिझनेस आहे, त्यामुळे नाही होत शक्य. आता तर मी खूपच बिझी आहे. तर ठीक आहे, बघूया कधी येतोय हा ब्लॉग. भरायला आलोय आणि हे बघा टायरची हालत. पूर्ण रोडला यार एकही फ्यूल, पूर्ण रोडला एकही पंक्चरवाला चालू नाही आहे. आता मी फ्युलअप तर केली आहे, पण पंक्चरवाला तर काय मला भेटत नाही आहे. ठीक आहे, मी विनयला कॉल केला होता, इन्फ्लेटर त्याला आणायला लावलं मी, तर त्यानेच आपण हवा भरूया. 6 वाजता मला पोचायचं होतं आपल्या भोसरीच्या मीटिंग पॉईंटला. ठीक आहे, थोडंफार लेट होतच. 6 वाजता मीटिंग पॉईंटला पोचायचं होतं. मी आणि स्वप्नील तर आलोय, पण अजून विनय आणि अक्षय आलेला नाही आहे, कारण आणि टाईमसुद्धा झाला आहे. टाईम झाला आहे 6:15, ऑलमोस्ट 15 मिनटं लेट झाले, तरी अजून यांचा पत्ता नाही. बघूया आता अजून किती वेळ थांबावं लागतंय. बरं झालं, एक चांगली गोष्ट झाली, स्वप्नीलकडे इन्फ्लेटर होतं, तर आता आपण हवा भरून घेऊया. यस, चला, विनय आणि अक्षय सुद्धा आलेत, पण अजून हवा रिफिल नाही केले मी, तर पहिले एअर रिफिल करूया. ओके, तर यस, फायनली आपल्या भोसरीच्या मीटिंग पॉईंटवरनं निघालोय. आणि यार आम्ही डायरेक्ट जाणार होतो आपल्या लोकेशनला, पण म्हटलं की यार जो आपला ग्रुप ॲडमिन आहे त्याला आम्ही कॉल केला, तो म्हटला की यार बांधण्याच्या मीटिंग पॉईंटलाच या, कारण की सगळे रायडर्स पुण्यावरून जे रायडर्स येत आहेत ते सगळे तिथं मीटिंग पॉईंटला पोहोचणार आहे आणि तिथूनच राईड चालू होणार आहे. तर जाऊयात, कारण की यार माझ्या बाईकमध्ये हवा नव्हती त्यामुळे लेट झालं, हवा भरत बसलो तर. तर यस, पोहोचूया आता. आणि यार आपल्या मित्रांसोबत राईड करायची एक वेगळीच मजा आहे, तर सगळेजण एकत्र असले ना की राईड करायला एक वेगळीच मजा येते. फायनली पंक्चरवाला भेटला आहे, आपण घेऊया भरून हवा. भरतोय रे 38, पीछे का कम आहे, भर दो डायरेक्ट. 6 वाजता पोहोचायचं होतं पण आम्हाला 6:45 झाले, तरी सुद्धा आमचा अजून पोहोचायचा पत्ता नाही. <laughs> यार भरपूर रायडर आहे आणि स्वप्नील दरवर्षी जात असतो या ग्रुपसोबत राईडला, त्यामुळे तो म्हटला की नेहमी लेट चालू होते राईड, त्यामुळे निवांत चाललोय आपण, काय घाई नाही. बापरे काय लाईनअप आहे आज, खतरनाक. 200-300 रायडर असतील. लाईनीत लावून घे ना भाऊ, घे ना लाईनीत लावून. चला आपल्या ग्रुपला भेटलं पाहिजे, ते महत्वाचं आहे.
बघा किती साऱ्या गाड्या आहेत गाईज.
<laughs> मराठी काय विषय आज?
हे बघ श्यामची बाईक.
हा मस्त फ्लॅग वगैरे लावले सगळ्यांनी आज.
मराठी.
बर हू. <laughs> ये एडमिन भाई, हमने आपसे कहा था हम आएंगे. <laughs>
ये बोल रहा था तू नहीं आएगा करके.
मैंने कब बोला यार?
अरे वो जाने दे, वो मेरी हर हर इधर है ना, हर इधर वो इज्जत निकल रहा है मेरी. <laughs> ब्लॉग में भी, ग्रुप में भी, व्हाट्सएप पे, सब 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 तरफ. जॅकेट वगैरे भेटते इथे. हे असं मस्त. कौन सा जैकेट बोलते रे इसको?
High vis jacket.
हाईविस,
High vis.
हाय देख मेरे को प्रोनाउंस भी करने नहीं होता.
High vis.
ए लाईन येते चल मागो. ए लाईन येतो.
अरे रुक ना भाई, उधर दूसरी गैंग.
Thank you.
मेरे को लगा वो बाकी का भी दे रहे.
अरे वो अलग राइडिंग ग्रुप का है, वो किंग्स का जो यहाँ पे जिनका वो है ना, किंग्स राइडर्स ग्रुप का, उनके स्टिकर्स और टी शर्ट्स है वो.
अपने अपने ग्रुप का क्यों नहीं बना रहे तू ऐसा?
अपने ग्रुप का, अपने ग्रुप में लोग पार्टिसिपेट तो करने चाहिए यार.
क्या आज आहे ना सब?
कहाँ 8 लोग आए यार, 10 लोग मांगे थे, 8 लोग आए.
आणि असं फेकून द्यायचं, हे चुकीचं आहे. कोणाचं आहे? कोण आहे हा? आपला काय माणूस आहे राव. डस्टबिनवर टाक. चला, आपला कचरा टाकू नका, इथंच टाकून दे. घालणार आहे तू?
हा, हे का?
हा,
राहुलची टॉप.
राईड सुरू होतीये, निघूया. हे चल स्वप्नील, चला डबल आहे. जितका मोठा ग्रुप असणार तितकं जास्त लेट होणार.
भारत माता की.
जय. जेवढा मोठा ग्रुप आहे तेवढा जास्त लेट होतं. 6:30ला राईड चालू होणार होती, 7:30 वाजले, अजून राईड चालू व्हायचा पत्ता नाही. चला राईड चालू झाली. भारत माता की जय. कंटिन्यू 200 बाईक एका लाईन मध्ये चालतायत, काय भारी दिसेल. असा ड्रोन असता ना आपला, उडवला असता आणि वरतून तुम्हाला नजारा दाखवला असता. समोरच्या बाईकवर बघा काय सुंदर झेंडा लावलाय, मस्त दिसते बाईक. मला बाईकमध्ये हवा भरायला टाइम नाही भेटला, मी झेंडा कधी लावू बाईकला? दुसऱ्याच्या बाईकचा झेंडा बघूनच आनंद घेऊया आपण आज. आजचा जो इव्हेंट आहे तो किंग आर्मी मॅनेज करते आणि खूप सुंदर प्रकारे मॅनेज करतायत यार. एवढा मोठा ग्रुप आहे पण एका लाईनमध्ये चालताय सगळे, सगळे मार्शल एक नंबर काम करतायत, भारी वाटतंय. अशी राईड करायला यार वेगळीच मजा येते. तुम्ही जास्त स्पीडअप नाही करू शकत, एक ठराविक स्पीड तुम्हाला मेंटेन करावा लागतो. भाई लाईनअप दिसतोय बघा अख्खा, एक नंबर. काय बाईक आहेत खतरनाक. मागे पण भरपूर बाईक आहेत माझ्या. बोल ना, अरे रॉयल एनफिल्ड वाले तसेच असतात. बस भरलं तुझं मन. हायवेला इतके सारे रायडिंग ग्रुप दिसत आहेत ना, ही रायडिंग कम्युनिटी जशी वाढत चालली ना ते बघून खूप भारी वाटतंय. आणि एक बिझनेस डोक्यामध्ये सारखा फिरतोय. एक रायडिंग शॉप सुद्धा टाकू शकतो, कारण की रायडिंग कम्युनिटी ना भरपूर वाढत चालली आहे. भरपूर रायडर्स जॉईन होत आहे या रायडिंग कम्युनिटीला. असे ढग भरून आलेत आणि मी रेन लायनर आणलेलं नाहीये, म्हणजे आज जर पाऊस आला तर आपण पूर्ण भिजणार आहे. गोप्रो सुद्धा वॉटरप्रूफ केलेला नाहीये. गोप्रो वॉटर रेजिस्टंट असतो, पण जे काय ब्लू टाक मी वापरतो ते मी आज आणलेलं नाहीये. त्यामुळे जर पाऊस आला तर व्लॉग सुद्धा बंद. <laughs> पाऊस सुद्धा आला आहे. ज्याची भीती होती ते झालं, पाऊस आला आणि आपण रेन लायनर आणलेले नाहीयेत. जास्त जोरात नाही पाऊस, नॉर्मल आहे, ठीक आहे. एवढा चालतो, एवढा आपला रायडिंग जॅकेट सुद्धा सहन करू शकतो. अरे पण पुढं काय खरं नाही भाऊ, पुढं खतरनाक माहोल आहे. काय विषय नाही, काय विषय नाही, होऊन जाऊ द्या. तर आजच्या आपल्या डेस्टिनेशनच्या जवळ येऊन पोहोचलोय आपण. तर पुण्यावरून काही रायडर्स आणि मुंबईवरून सुद्धा काही रायडर्स येणार आहेत. तर यार तिथं जो इव्हेंट असणार आहे ना तो खरंच बघण्यासारखा असणार आहे. Take right, take right. भाई काय बाईक्स आहेत खतरनाक हा. तरी मी भरपूर पुढे आहे लाईनअप मध्ये, त्यामुळे एवढ्या बाईक दिसणार नाही, पण दिसतील आपल्याला. युटर्न घेतल्यानंतर बाकीच्या पण बाईक्स दिसतील. हे मास्टर्स असतात ना ते असं मॅनेज करतात, ट्रॅफिक थोडं अडवून ठेवतात जेणेकरून सगळे बाईक्स प्रॉपर टर्न घेतील. ये आता मागं बघा काय काफिला आहे. ये कडक, फुल कडक हा, फुल कडक. तरी अजून काही रायडर्स मागच आहेत. <laughs> भाई सुपर बाईकचा, सुपर बाईकचा कडक कावासाकी सगळ्या. भाई काय <laughs> 25-30 करोड असतील इथं का रे? 50 एक करोड तरी असतील इथं आता सगळ्या बाईक्स. <laughs> सगळ्या सुपर बाईक आहेत. फुल मॅनेजमेंट हा कडक.
ओके, तर इव्हेंटला पोहोचलोय आपण आणि यार फुल माहोल आहे. कुठे आहे आपलं रजिस्ट्रेशन? इथं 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 आतमध्ये इथं आहे ना, इथून इथून I think इकडे. विचारलं का कसली लाईन आहे? नाहीतर उगाच सावध.
रजिस्ट्रेशनची आहे.
हा, आपण रजिस्ट्रेशन तर ऑलरेडी केलंय ना.
नाही नाही, ते तिकीट भेटले ना, ते स्कॅन करायचं.
हा, ते तिकीट घे लवकर, नाश्ता करू आणि निघू.
खायला येतो नुसता.
अरे खायला झालं पाहिजे. 500 रुपये कसे दिले?
आलं, मी किती सुंदर दिसतोय रे.
एक नंबर. हा गॉगल तर लय भारी दिसते, देऊन टाक मला.
नको.
एवढ्या सगळ्या रायडर सोबत ना फर्स्ट टाइम राईड गेली, मस्त एक्सपिरियन्स होता यार. स्पीड वगैरे मेंटेन झाले, स्पीड वगैरे पण चांगला मेंटेन झाला. काय नुसतं मोबाईलला मोबाईल.
मोबाईलला गोप्रो.
हा, फुल ब्लॉगर. हा, सगळे ब्लॉगर.
अभिषेकचा गॉगल बघा, अभिषेकनी माझी कॉपी केलेली.
ए वेगळी कंपनी आहे, मस्त आहे. कितीला?
ब्लू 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 चांगला दिसतो.
कितीला भाई?
1200.
कोणी माझा मित्र बघत असेल ना, असा गॉगल मला गिफ्ट करू शकता तुम्ही.
999. YouTuber gift give away देते तो खुद लोगों से गिव अवे ले.
नहीं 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 भाई, अभी मैं छोटा यूट्यूबर हूँ ना, इसलिए.
बारीक यूट्यूबर.
फुल छोटे छोटे पोरं पण कॉन्टेंट क्रिएटर. एक नंबर भाई. एवढे काउंटर आहेत काय कळत नाही. एका जागी गेलो तिथनं हाकललं, आता दुसरीकडे चाललोय. आहे का इकडे? नुसतं दूर दूर दिसतोय, काय विषय?
स्कैन करने दे, बाद ही अंदर जा सके.
चला बघूया काय प्रोसेस आहे.
और ये ऑरेंज कलर का किसके लिए?
एक खायला एक दाखवायला. <laughs> चला बँड घेतलेत आपण. Soyer spirit of independence ride. First batting, चहा आणि बिस्किट. त्यानंतर तिकडे पलीकडे नाश्ता आहे. आणि हे बघा फुल इव्हेंट चालू आहे जोरात. आत्ताच फक्त सुरुवात आहे, अजून अजून मजा येणार आहे.
तर इथं राहुलची प्लॅनिंग चालू आहे. कावासाकी कोणती गाडी आहे? सुझुकी 800 घ्यायची.
हलकी हिमालयन पेक्षा हलकी
हा होय, एक नंबर दिसते तुला.
बाई, एक नंबर हलकी बाईक, एक नंबर.
कधी घ्यायची आहे?
हिमालयनपेक्षा हलकी आहे. हे जे नाही हे एवढं भारी नाही दिसत,
गाडी चांगली दिसते पण.
ही फ्रेमले भारी नाही दिसत एवढी. हाईट पण कमी आहे, हाईट पण कमी आहे.
हा, कम्फर्टेबल असणार आहे गाडीला.
अरे हे बघ ना सस्पेन्शन कसलं भारी.
अरे BMWचं असंच आहे.
800 अरे बहुत हलकी है यार. जापनीज
मग ट्रॅम कॅन्सल, हे घेतो का?
पतला ही होता यार, जापनीज पतली पतली होते, सब जापनीज पतली होते. आज तुला मी रॉयल एनफिल्ड सोबत फोटो काढायचा एक चान्स देतो, ये इकडे जा जा, तुझी स्वप्न पूर्ण करून टाक. हे कसा दिसतोय? <laughs>
तो बोल, कुछ तो बोल.
ए थांब, राईटला बघू दे, राईट ना गाडी आली.
<laughs> ऐसे ऐसे करना थोड़ा.
ए थांब, गोप्रो चालू करू दे, गोप्रो चालू करू दे. हेल्मेट नाही घरी, घरीच चालवतोय रे. इथं हेल्मेट ठेवलेत आपले आणि जॅकेट पार तिकडे आहेत. आणि हा मोठा असा इव्हेंट चालू आहे. आणि यस, माझ्यासमोर मोटो झूमर, जर तुम्ही कॉन्टेंट क्रिएशन, जर तुम्ही मोटो रायडर असाल तर या व्यक्तीला तुम्ही ओळखत असाल. भेटूया आपण, एक वेगळा दुसरा ग्रुप बोलतोय त्यांच्याशी आणि आम्ही वेट करतोय. तर त्यांचं झालं की आपण भेटूया त्यांना. यार अशा इव्हेंटला आलं ना की मोठे मोठे यूट्यूबर्स, मोठे मोठे कॉन्टेंट क्रिएटर आपल्याला बघायला भेटतात किंवा त्यांना भेटायला भेटतं. यस, वंडरसेन आपला एक मराठी माणूस आहे, त्याला सुद्धा आपण भेटणार आहे. वाट बघतोय त्यांची, मुंबईवर नाही ते ते आले की त्यांना पण आपण भेटूया.
अरे यार, मतलब मारना है क्या?
सबको पता है, आपका वीडियो देख के सब टीपीयू में बदल दिया.
If it's a मतलब if it's a bad product then it's a bad product.
नहीं नहीं, you have done a really great job on that and you are
Customer shouldn't be cheated.
आप फ्लाइट से आए ना?
really brave.
Flight से आए हो ना आप?
हाँ, मुंबई I flew down then
हाँ, मैंने देखा स्टोरी पे. We all follow you.
बहुत शॉर्ट नोटिस पे आना था ना, इसलिए I just landed in Mumbai, took the bike. Parag का बाइक लेके आया हूँ मैं, पराग ही नहीं आया, अभी आएगा वो थोड़ी देर।
<laughs> एक फोटो.
हाँ हाँ, फॉर श्योर भाई.
अरे फोटो, चला फ्लॅग होस्टिंग करूया, चला ए चला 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 फुले लय मजा येते.
पैसा वसूल पैसा वसूल होते.
हो ऐक ना, प्रत्येक I am big fan of.
I am also big fan of Marathi Rides.
Yes, thank you bro. असाच सपोर्ट हवाय आपल्याला, असाच सपोर्ट हवाय.
त्याच्याकडे डॉमिनॉर आहे बघ, रेड कलरची.
SOW story on wheel, story on wheel मुंबईचा स्टोरी ऑन व्हील कुठे आलाय का?
नाही नाही, हा नाही नाही, तो आपल्याला आवडतो, आपण त्याला फॉलो करतो जास्त.
अच्छा, अरे त्यांनी बंद केले राव व्हिडिओ टाकायचे.
याच्यापेक्षा आपल्या केटीचे फॉलोअर जास्त आहेत, 25K.
नाही रे, त्यांनी आत्ताच चालू केलं. ते इंस्टावरती लय मोठं आहे तो ॲक्च्युली इंस्टाग्रामवर आहे.
अरे नाही, पण तरी पण मला असं, हा अच्छा, पण तरी पण मला असं, अच्छा मग आपण पण बनवू.
बाई खायला लय काय काय दिसतंय, बाई खायला लय काय काय दिसतंय बरं का. <laughs> ए, मजा येणार रे.
मनासारखे.
फ्लॅग होस्टिंग करून घेऊ पहिलं ते महत्वाचं आहे. चला ए मिसळ पाव नाही आहे, चांगलं चांगलं दिसत आहे का? अरे वा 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 वा, फुल दाबून खाऊ. 500 रुपये.
हेलो, कैसे हो?
अरे
अभी मैं मोटर झूमर से मिला और हमने 500 रुपये रजिस्ट्रेशन आगे कहीं पे चले गए.
यासिर भाई कहाँ है?
He was asking me 500 रुपये वसूल हुआ नहीं. मैंने बोला नहीं, जब तक मैं वंडर सेन को मिलता नहीं तब तक नहीं.
अब हो गया ना, अभी नाश्ता करने की जरूरत नहीं है अभी, है ना?
हा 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 कशी होती तुमची राईड मुंबईपासून? मजा आली? पाऊस होता?
पाचवी लोणावळा राईड आहे या.
हा ते तर झालं, पण आज पाऊस होता काय?
नाही नाही, काही पाऊस नाही, इथे लागला पाऊस.
मजा. हा आपल्या मराठी माणसाला भेटायला आहे ना एक वेगळीच मजा येते.
तर मित्रांनो,
चला फायनली ज्या गोष्टीची विनय वाट बघत होता ना ते चालू झाले. ब्रेकफास्ट चालू झालाय तिकडे. आणि बघा ना आनंद बघा, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा.
पहले पहले
हा
पहले पेट पूजा फिर काम दूजा.
हा ये सही आहे. तिकडे 4 काउंटर होते, तिकडे गर्दी होती, त्यांनी आम्हाला इकडे पाठवलं आणि इकडे आमचा लगेच नंबर लागणार आहे कारण इकडे लाईन कमी आहे, त्यामुळे विनयला अजूनच जास्त आनंद झालाय.
हात बघ ना, हात हात बघ ना.
<laughs>
घे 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 घे, तू माझा व्हिडिओ बनव.
खास नाश्त्यासाठी आलाय ना तू? आजचा ब्रेकफास्ट चांगला भेटला तुला, लवकर भेटला, वेळेत भेटला, नाहीतर ब्रेकफास्ट राईडला ब्रेकफास्ट 2 वाजता.
चांगले
<laughs>
एक वाजता.
धन्यवाद. तर यस, असा काहीचा आजचा ब्रेकफास्ट आहे. इथं आलू पराठा आहे, सँडविच, त्यानंतर मिसळ पाव, भजी, एक नंबर.
आलू पराठा लय भारी आहे.
खरं वसूल का?
नाही, आलू पराठा एक नंबर.
म्हणजे सगळ्यांना आहे ना 500 रुपये दिल्याचं दुःख होतं, वसूल होतात की नाही? <laughs> झाले का वसूल?
होतं होतं 1000 रुपये झाले.
चला मजा आली, करू आता ब्रेकफास्ट.
चला, नाश्ता झाला आणि इथं आलोय गल्फच्या स्टोअरला आणि ते बिल ठेवलं त्यांनी, तो स्पिन करायचा आणि असे गिफ्ट ठेवले त्यांनी. ऑइल आहे, हेल्मेट आहे आणि घड्याळ, कॅप वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी. बघूया आपलं नशीब काय दाखवते आज आपल्याला. भाई भाई, भगवान का दिया सब कुछ है, इज्जत है, दौलत है, शोहरत है, लेकिन हेल्मेट नहीं है. हेल्मेट चाहिए.
हेलमेट चाहिए फ्री वाला.
हेल्मेट तर बघा ना केवढं छोटं आहे.
अभी राहुल की बारी है, देखते हैं राहुल को क्या मिलता है.
कसं बरोबर इकडं बरोबर कसं पण
कधी कसा पण तुमचाच आहे. वॉच, टी शर्ट सगळं तुमचंच आहे.
थांबू का? हे बघ काय येते. हेल्मेट पाहिजे, हेल्मेट.
हेल्मेट नाही, कट झालाय.
म्हटलं का हो, आहे ना तिथे हेल्मेट? अहो हे चिटिंग आहे.
असा नाही, असाच आहे.
अरे
तो भाई अभी मेरी बारी
दर्शन
thank you.
नाही, असा काय नाही.
हेलमेट कॅन्सल केले.
बघू दे काय आहे का. नाही रे, काय नाही.
अरे काय नाही.
भाऊला काय येते बघू. हा घेतलं.
कोई अच्छी चीज मिले तो बेनिफिशियल है, वरना फिर ऐसे ही.
क्या चाहिए आपको? ऐसे
अरे ते असं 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 होतंय ना.
सब है आपके Pass.
What? अरे
पलटी मारते. किचन.
किचन
किचन, मी काय म्हणलं किचन, खरंच किचन आलं भाऊला.
किचन किचन. हा आलेलो आहे.
भाई दोन दोन गिफ्ट घेतलेत आपण, दोन दोन. अरे पुढं का रे मा, थांबायचं ना आमच्या सोबत.
हाँ, अरे लाइन कट कौन करेगा?
ते जाऊन दे, यांना सांग ते संपायला आले ते कट करतात ते आता ते.
जाऊ दे.
ए बलक लावा है क्या?
जे जो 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 खत्म हो रहा है ना वो कट कर रहे.
अच्छा
किचन ज्यादा है, किचन मिल सकता है.
तो कट हुआ. मग
ए चल दुसरीकडे काय भेटते का बघू.
हो रहा है फ्लैग होस्टिंग और सारे जो राइडर्स हैं ना इस ग्राउंड पे आ चुके हैं. Now let us wait for flag hoisting. और ड्रोन देखो भाई कितने सारे हैं, ऐसे लगा ना कि हवा में मच्छर उड़ रहे हो.
हेलमेट नहीं है भाई, ये वॉच है, रुको ना खोलने दो.
भाई भाई thank you भाई, thank you thank you thank you. तोड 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 तोड.
अरे पडली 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 पडली.
ओ
निकल मत निकल. स्ट्रैप टायर रुक भाई, रुक रुक रुक, निकल, मैं निकल रहा हूँ, रुकना.
बता तो. अरे नहीं निकालते, बता. सच में तू इतना लकी है साले.
मेरा सारा जिंदगी का लक इसमें यूज हो गया, अब इसके आगे कोई लक नहीं मिलने वाला मेरे को.
हाँ अब इसके आगे कुछ नहीं है.
I use the watch दिखाने के लिए
हाँ इसको निकाल, ये बहुत गर्दी कर रहे हैं, निकाल दे इसको.
ऐसा करेगा हाँ, इतनी खुशी खुशी से इसको वॉच दिखाने के लिए आया हूँ मैं.
वॉच मिल गया ना, हवा कर रहा है
टॉप ऑफ 10 आहे माझं.
ठीक है ठीक है.
भाई. नडलेन आपलं शॉप आहे, राहुल भाऊचं शॉप आहे. भाई शॉप कुठे आहे आपलं?
हा, बाणेरमध्ये आहे आणि मुंढवामध्ये आहे.
शॉप कुठे? अरे वा वा. तर लाईट्स वगैरे ॲक्सेसरीज आहेत भरपूर, तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता त्यांच्या शॉपला आणि येस शॉपिंगसुद्धा करू शकता. आणि येस आजच्या राईडचं हे तिकीट आहे आणि ह्या आपल्या गुडीज आहेत, तर फ्री ग्रुप गुडीजसुद्धा आहेत.
नाही, ती स्पिन the wheel आहे.
स्पिन the wheel वाली है.
ए खुश का
एक भाई एक नंबर.
तर बाय.
Thank you.
Hello sir,
अरे thank you, thank you. Battery खत्म होने वाली है. Thank you, thank you.
है ना, Battery संपत आली.
कैसे हो सब लोग? नहीं, मैं तो सुबह से ही हूँ यहाँ.
वंडरसन भाई मिले थे, आपको ढूंढ रहे थे हम.
हाँ, ऐसे ही मैं लोगों से मिल रहा हूँ, बात बात कर रहा हूँ. कौन? नहीं यार, यही आगे पीछे होगा. वो कैसा डेडिकेटेड आदमी है, शूट कर रहा है वो.
चला 11:45 वाजलेत आणि आता निघूया. भरपूर लेट केला, मला 10पर्यंत तरी पोचायचं होतं आज, पण काय पोचता नाही आला आपल्याला. चलो मस्त सुपर बाईक्स आहेत यार, सगळं सुपर बाईक्स आहेत. फुल कावासाकीची टीम आली पूर्ण, भरपूर सगळ्या ब्रँडच्या टीम आलेल्या आहेत. खूप एन्जॉय केला. आता निघूया घराच्या दिशेने. भाई नुसत्या सुपर बाईक्स आहेत आज, नुसते आवाज येतात बांग बुंग बांग बुंग. हा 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 हा, एवढ्या बाईक्स गेल्यात ना सुपर बाईक्स. ओ स्वप्नील गेला भाऊ आपला. स्वप्नील फुल मजा घेतोय, 310 वर मजा घेतोय तो, हसत असेल स्वप्नील तुझ्यावर. हे चल जातो मी, चल बाय, जातो मी. काय माहिती, अरे शॉपवर जायचंय. हे जाऊ का मी? Bye bye. काय माहिती. चला मी तर निघतो, कारण मला जायचंय शॉपवरती. 12:30 वाजत आलेत आणि मी शॉपवरती पोहोचलो नाही अजून, त्यामुळे मला लवकर पोहोचावं लागेल. हो यार मजा आली आज. चला आता घरी पोहोचूया आणि बघूया आज काय काय गोडीज भेटल्यात आपल्याला. येस, तर फायनली पोहोचलो घरी आणि ह्या सगळ्या गुडीज आपल्याला भेटल्यात. ही एक बॅग आहे, ह्याच्यावरती मस्तपैकी ब्रँडिंग आहे सोयरचं, spirit of independence ride. Yes, हां बघूया आपल्याला काय काय भेटलं आहे. तर येस, हे नंतर दाखवतो.
स्टिकर्स, भरपूर सारे स्टिकर्स आहेत. त्यानंतर बॅज आहे, किचन आहे राईज मोटर्सचं. जेवढे स्पॉन्सर आहेत ना त्या सगळ्यांचे स्टिकर दिलेत. त्यानंतर ऑटो इंजिना, याच्यामध्ये बघूया काय काय आहे. येस, तर याच्यावरती आपल्याला गिफ्ट वाउचर भेटले, 25% ऑफ, 10% ऑफ. एक ऑटो इंजिनाचं स्टिकर भेटले, एक बॅज भेटलाय, अजून काय भेटलंय? येस, हे गल्फ मोटर्सचं आपल्याला स्पिन केलं होतं आपण, त्याचा बलाक्लावा भेटलाय. त्यानंतर हे नडलेनकडनं आपल्याला जे आपलं राहुल भाईचं शॉप होतं त्यांच्याकडनं हे किचन स्टिकर, हे रायडिंग जॅकेटला लावण्यासाठी स्टिकर, हे एक स्टिकर आहे. आणि हा एक सुंदर असा अजून एक बलाक्लावा भेटला आपल्याला. आणि येस, अजून एक आहे मेन. तर ही आहे ती मेन गोष्ट जी मला खूप आवडली. येस, वाव, सिपर एक नंबर बॉटल आहे, मेटलची आहे. येस, प्री वर्कआउटसाठी, जिमसाठी एक number. Ride with Gulf, do follow. आणि येस, हे एक जॅकेटसुद्धा आपल्याला भेटलं आहे, तर आपल्या लॉंग राईडमध्ये आपल्याला हे कामात येईल. तर हा व्हिडिओ आपण इथे सेंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.
যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে তবে একলা চলো রে, যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে তবে একলা চলো রে।